तारदाळ हातकणंगले रोडवर मालवाहू टेम्पो व टाटा सुमोचा भीषण अपघात. तारदाळ हातकणंगले रोडवर मंगळवारी सकाळी भरधाव मालवाहतूक टेम्पोने टाटा सुमोला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात टाटा सुमोमधील प्रवासी गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना तत्काळ उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले. टाटा सुमो क्रमांक MH 09 CM 3365 हे वाहन तारदाळमधून हातकणंगलेच्या दिशेने जात असता BP aid कॉलेजसमोर असणाऱ्या वळणदार रस्त्यावर समोरून मालवाहतूक टेम्पो क्रमांक MH 51 C 0079 तागे भरून भरधाव वेगाने येऊन सुमोला धडक दिली. त्यामुळे सुमोमध्ये असणारे प्रवासी हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे काही काळ रस्त्यावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना बाहेर काढून उपचारासाठी रवाना करण्यात आले. दरम्यान सदर टेम्पो चालक मद्यधुंद अवस्थेत वारंवार सुसाट वाहन चालवत असल्याचा आरोप नागरिकांनी केला असून तारदाळगावच्या सर्व बाजूंनी औद्योगिक वसाहती असल्याने दररोज हजारो वाहनांची वर्दळ असते. त्यामध्ये काही बेकायदेशीर परवाना नसलेल्या व अवजड वाहनांचाही समावेश आहे. त्याचबरोबर काही वाहन ड्रायव्हर मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत असतात. त्यामुळे तारदाळ भागात वरचेवर असे अपघात होत असतात. त्यामुळे अशा बेजबाबदार वाहन चालकांवर RTO विभागाने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे वाहनांची तपासणी करून अशा बेकायदेशीर परवाना नसलेल्या व अवजड व मद्यधुंद वाहन व वाहन चालकावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणीही स्थानिकांकडून होत आहे. तसेच यावेळी घटनास्थळी शहापूर पोलीस ठाणेचे पोलीस दाखल होऊन टेम्पोचालक गणेशकुमार राम याला ताब्यात घेतले आहे. तसेच सदर रस्त्यावर याच ठिकाणी वारंवार अपघाताची मालिका सुरू असून यामध्ये अनेकांचा बळी गेलेला आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित लक्ष देऊन सदर रस्त्यावर दिशाफलक व गतिरोधक बसवावा व तारदाळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे वाहनांची RTO विभागाकडून चौकशी सुरू करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांतून होत आहे.